नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत प्रसन्न चित्त सुखाने झोपतो, महाकप्पिन स्थविराची कथा. कुकुटवती नगरात महाकप्पिन नावाचा राजा होता. श्रावस्तीला गेलेल्या व्यापाऱ्यांकडून बुद्ध, धम्म आणि संघाची थोरवी ऐकून तो आपल्या अनेक अमात्याबरोबर, मंत्र्यांबरोबर जेतवन विहारात आला. तथागतांचा उपदेश ऐकून राजा आणि अमात्य भिक्षू संघात दीक्षित झाले. त्यानंतर त्यांच्या राण्या, अमात्याच्या स्त्रियाही उप्पलवना थेरीकडून भिक्षुणी संघात प्रवर्जित झाल्या. जेतवनात असताना आयुष्यमान कप्पिन दिवस असो वा रात्र अहो सुख, अहो सुख असे उद्गार काढीत असे. भिक्षूंनी त्याच्या आनंदाचा चुकीचा अर्थ लावून बुद्धाला सांगितले की कप्पिन पूर्वीच्या राज्यसुखाचा विचार करीत बरळत असतो. बुद्धांनी त्याला बोलवून विचारले, कप्पिन, हे खरे आहे काय? तू राज्यसुखाचे स्मरण करून सदैव अहो सुख, अहो सुख म्हणून बरळत असतो? त्यावर तो म्हणाला, भंते, मी म्हणालो वा न म्हणालो ते आपण सचित्ताने जाणतच आहात. तेव्हा बुद्धाने भिक्षूंना त्यांची चूक दाखविली आणि सांगितले की माझा पुत्र राज्यसुखाचे स्मरण करून असे म्हणत नाही, तर माझ्या पुत्राला धर्मप्रीती, धर्मरस उत्पन्न झाला आहे. तो निर्वाणाचा परमानंद चाखताना असे म्हणत असतो. पुढे धर्म उपदेश करताना ते ही गाथा म्हणाले. धम्मपिती सुखं सेती विप्पसनेन चेतसा अरियप्पवेदिते धम्मे सदा रमती पंडितो. अर्थ, धर्मात आनंद मानणारा पुरुष प्रसन्न चित्त सुखाने झोपतो. आर्यांनी उपदेशिलेल्या धर्मात पंडित सदा रममाण असतात. सार, धम्मात रमणारा सदा सुखी असतो. यापुढील भागात आपण पाहणार आहोत शहाणे स्वतःचे नियंत्रित करतात. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.